जो माणूस देव, देश, धर्मासाठी लढतो, तुम्ही त्यालाच हद्दपार करताय. उद्या दुसरा अजय पाटील तयार होणार नाही मित्रांनो.
ते काम या ठिकाणी हरामखोर अधिकाऱ्याचं आहे, पुढाऱ्याचं आहे.
शेतकऱ्यांच्या समस्या सोडवणं, देशासाठी देव देव देश धर्मासाठी लढणं हा जर गुन्हा असेल तुमच्या नजरेत तर त्यांनी तो गुन्हा केलाय.
हिंदवी जनक्रांतीचे अजय पाटील साळुंके यांना चार जिल्ह्यातून हद्दपार करण्याचे आदेश पारित करण्यात आले. या निर्णयाच्या विरोधात तालुक्यातील लोणी खुर्द येथे शुक्रवार रोजी विविध सामाजिक संघटनांच्या पदाधिकाऱ्यांसह परिसरातील नागरिक, शेतकरी यांच्याकडून निदर्शने करण्यात आली. सामाजिक चळवळीतील आंदोलकावर केलेला हा अन्याय आहे. सर्वसामान्य जनतेचे प्रश्न मांडणे हे चूक आहे का? अजय पाटलांनी कुठली चोरी केली नाही, कुठली खंडणी मागितली नाही. त्यांनी केवळ शेतकऱ्यांच्या हितार्थ व सर्वसामान्य जनतेच्या हितार्थ व त्यांच्या प्रश्नासाठी आंदोलने केली. यामुळेच त्यांना हद्दपार करण्यात आले की काय, असा प्रश्न उपस्थित करत हे राजकीय षडयंत्र असल्याचे आरोप देखील प्रसंगी आंदोलकांकडून करण्यात आले.
वाचली मी, मुंह में राम बगल में छुरी अशी काहीतरी पोस्ट होती. खरंच तशीच परिस्थिती आहे मित्रांनो. चोर सोडून इथं संन्याशाला फाशी देण्यात येतात. आणि मी या तालुका प्रशासन, जिल्हा प्रशासनापेक्षा या राज्य सरकारचा निषेध करतो. तर त्यांना या गोष्टी कळत नाही का? अजय पाटील कोण आहे, काय आहे, काय करता? तो माणूस देव, देश, धर्मासाठी लढतो, तुम्ही त्यालाच हद्दपार करताय. उद्या दुसरा अजय पाटील तयार होणार नाही मित्रांनो. आपण यांचा हा निर्णय हाणून पाडला पाहिजे, जास्त ताकदीने हाणून पाडला पाहिजे. उद्या कोणी हिंमत करणार नाही याचं काम करायला. त्यामुळे माझी कळकळीची विनंती आहे, वैजापूर तालुक्यातील सर्व नागरिकांना विनंती आहे की अजय पाटला मागे आपण आता खंबीरपणे उभे राहू. एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पहिली गोष्ट, जो माणूस शेतकऱ्यासाठी रोडवर उतरतो, जो माणूस गोरक्षणाचं काम करण्यासाठी रोडवर उतरतो, जो माणूस रोजगाराचे प्रश्न घेऊन रस्त्यावर उतरतो, जो माणूस अन्य छोटे छोटे प्रश्न घेऊन रस्त्यावर उतरतो, अशा माणसाला खऱ्या अर्थानं फाशी दिली पाहिजे. चार दिवस हद्दपार करणं म्हणजे नेमकं काय? ते काम या ठिकाणी हरामखोर अधिकाऱ्याचं आहे, पुढाऱ्याचं आहे. ते काम जर आमचा मित्र करीत असेल, अशा माणसाला हद्दपार करता तुम्हाला लाजा वाटलं पाहिजे. खऱ्या अर्थानं मित्रांनो, जे अधिकारी काम करीत नाही ते काम करणारा लावणारा आमचा मित्र आहे आणि त्या माणसाला चार जिल्ह्यातून हद्दीपार करतात. खऱ्या अर्थाने ही फार मोठी शोकांतिका आहे.
करतो, शेतकऱ्यांचे एक एक प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करतो. मग तहसीलचं काम असेल किंवा पंचायत समितीचं काम असेल, प्रत्येक माणसाबरोबर जाऊन ते प्रत्येक काम ते मार्गी लावण्याचं काम त्यांचं आतापर्यंत करत आलेलं.
आणि एक समाजसेवा समाजसेवा करत असताना जर अशा घटना घडत असेल तर याच्यातून काय संदेश जातो? शासन प्रशासन हे कोणत्या मार्गाने चाललं याच्यातून आपल्याला कळतंय. एक दुर्दैवी घटना आहे. सर्वांच्या वतीने, माझ्या वतीने मी जाहीर निषेध करतो व थांबतो.
दोन दिवसापूर्वी जे अजय पाटील यांना हद्दपारीचं नोटीस निघालं, नोटीस या अगोदरच भरपूर आले, परंतु आता डायरेक्ट आदेश निघाला आणि त्या आदेशामध्ये असं उल्लेख केलेला आहे की हा गुंड प्रवृत्तीचा माणूस असल्याने यांना चार जिल्ह्यातून हद्दपार करण्यात येत आहे. म्हणून लोकांच्या समस्या सोडवणं, शेतकऱ्यांच्या समस्या सोडवणं, जातीसाठी काम करणं, धर्मासाठी काम करणं, गोसेवे गो मातेची सेवा करणं, या जर हे जर गुन्हे हा जर गुन्हा असेल तर होय, माझे पती हा गुन्हा माझ्या पतींनी हा गुन्हा केलाय आणि ते वारंवार करणार. कारण शेतकऱ्यांच्या समस्या सोडवणं, देशासाठी देव देव देश धर्मासाठी लढणं हा जर गुन्हा असेल तुमच्या नजरेत तर त्यांनी तो गुन्हा केलाय. परंतु तुम्ही जे म्हणताय गुंड, गुंडाची व्याख्या काय तुम्हाला माहिती आहे का? गुंड कुणाला म्हणतात? शेतकऱ्यांसाठी काम करणं, कुणाचं रस्त्याचा प्रॉब्लेम असेल, कुणाचं बँकेचं प्रकरण असेल, कुणाचं तहसीलमध्ये अडकलेलं काम असेल, कुणाचं शेतीविषयीचं काम असेल, अशा अनेक ज्या समस्या आहेत, वयाच्या सतरा वर्षापासून त्या समस्या सोडवत आलेल्या आहेत. आणि अशा समस्या सोडवत असताना तुम्ही जर त्यांना त्यांचे त्यांच्या विषयी अशी शब्द वापरत असाल तर तुम्हाला लाजा वाटल्या पाहिजे.